येत असत बद्दल अनेक गोष्टी बोलल्या गेल्या आता आज काय वाटत नाही बोलणे का किसी कोणी कुणी काही केलं त्यांना लक लाभ लाबू आता मला जनतेने निवडून दिलं ना आता कोणाबद्दल चुकीचं बोलायचं नाही लढत मानली जात होती बला शक्ती समोर होती गेल्या दोन महिन्यापासून संघर्ष चालू होता कसं बघता याकडे काय सांगाल या सांगा या विजयाचं खरं श्रेय जात ते माझ्या शेतकरी बांधवांना माझ्या बेरोजगार तरुणांना आणि माझ्या राजकारणाच्या पहिल्या दिवसापासून माझ्या सहकाऱ्यांनी मला जी साथ दिली आजपर्यंत त्यांना ते श्रेय जाते माझ्या महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस असू काँग्रेस असू शिवसेना असू आ तुमचं कम्युनिस्ट असू आम आदमी पार्टी असू आमचे सगळे लोक इतके पळायले बिचारे आज त्यांच्यामुळं हा विजय झाला तर निलेश लंके शून्य निलेश लंके शून्य शून्य के आज़ीन्दा या सगळ्या लोकांमुळे आज मी निवडून आज तरी दादागिरीची भाषा करण्यात आला आणि आज खासदार झाले अजेंडा काय असणार काय नाही करायचे दादागिरी लक लाभ लाभू कोणाला काय म्हणायचं नाही लोकांनी निवडून दिलं ना आता आता लोकांना हात जोडून आहे ना आपलं काम करायचे चुकल्या देणेवाला वालो का बी भला न बी भला सुशील पाटलांनी सांगितलं बाळासाहेब थोरात असतील अमोल कोल्ले असतील यांना यांनी तुम्हाला पाठिंबा दिलाय आणि कुठेतरी आता विवेक कोल्ले असतील आता अस्तित्वाची तुमचं अस्तित्व खऱ्या अर्थाने मला राजकीय जीवनात माझ्या संघर्षात आदरणीय पवार साहेब यांनी खऱ्या अर्थाने जी साथ दिली ती मी कधी विसरू शकत नाही ह्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचे सर्वे सर्व आदरणीय बाळासाहेब थोरात त्यांनी जी साथ दिली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष जे नेहमी मला माझ्या विधानसभेपासून मला खऱ्या अर्थाने वडिलकीचा आधार देण्याचं काम केलं ते आमची फाळकेपात असू शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आमचे मार्गदर्शक त्यांनीसुद्धा मला राजकीय जीवनामध्ये अनेक वेळा मदत केली आमच्या असे गाडेसर असू काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष असू आमच्या सर्व महाविकास आघाडीतील आज आमचे भैया या ठिकाणी नाही आज अनिल भैया असते तर अनिल भैयांना वेगळा आनंद असता म्हणजे सगळेच आमचे रावरीमध्ये आमचे दादा असू आमच्या पातळी शेवगावमध्ये आमचे प्रताप काका असू कर्जत जामखेडमध्ये आमचे दादा असू श्रीगोंद्यामध्ये आमचे खऱ्या अर्थाने राहुल दादांवर इतका दबाव होता राहुल दादा असू बाबासाहेब असो घनश्याम अण्णा असू इकडं आमचे सहाजन भैया असू नगर शहरामध्ये आमचे सगळेच आमचे दादा भाऊ कळंबकर असू आमचे बाळासाहेब बोराटे असू संभा कदम असू आमचे भगवानराव कुंसौंदर असू काँग्रेसचे किरण काळे असू आमचे युवकांचे आमचा विक्रम भैया खऱ्या अर्थाने विक्रम भैया असू अभिषेकराव असू म्हणजे सगळेच आमचे खऱ्या अर्थाने आमचे मुस्लिम समाजातील आमच्या सगळ्या संघटनातले लोक आपले मतभेद बाजूला ठेवून बिचाऱ्यांनी मला खऱ्या अर्थाने इतकी साथ दिली आमच्या मतदारसंघातील किंवा नगर शहरातील सगळे मुस्लिम एक ओटले सगळे सगळ्या माझा विजय हा निसता या सर्व महाविकास आघाडी असू माझ्या सर्व शेतकरी बांधवाचा असू यामध्ये विरोधकांचा सुद्धा यामध्ये खऱ्या अर्थाने विजयामध्ये वाट शक्ती अदृश्य शक्ती खऱ्या अर्थाने मी त्यांचं नाव घेऊ शकत नाही बिचाऱ्यांचं पण तुमच्या मीडियाद्वारे त्यांना धन्यवाद देतो अरे भाजपच्या स्टेजवर राहिले निलेश लंकेला साथ दिली त्यांना सुद्धा राजकीय जीवनामध्ये कधी ना कधी त्यांच्या प्रसंग आल्यानंतर मदत करू माहिती महायुतीचे जे नेते राम शिंदे हे देखील आपले खास व्यक्तिगत मित्र होते मात्र कुठून अरे तो तो कुछ नहीं, नहीं बोलने का किसी के बारे में <laughs> जो होगा वो अच्छा ही होगा तो तो आणि विशेष तो। करून aika aika विशेष करून हे सपोर्ट असलेले आहेत ना मीडिया वाले कॅमेरा वाले कागदा वाले रिपोर्टर ओके <laughs> यांचा पण सिंहाचा वाटा या इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट भरघोस डिस्काउंट आकर्षक किंमत सर्वोत्कृष्ट सर्वोत सर्व्हिस फायनान्स सुविधा कॅशबॅक ऑफर अठ्ठावीस पेक्षा अधिक जगत विख्यात ब्रँड येथे उपलब्ध प्रत्येक उन्हाळ्यातील सोबती रेफ्रिजरेटर एअर कंडिशनर कूलर वॉशिंग मशीन यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सी मध्ये एच डी एफ सी बजाज फायनान्स टीव्हीएस यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध राम एजन्सी सावेडी नवी पेठ मार्केट यार्ड अहमद